बावीस वर्षीय तरुणाची आत्महत्या, आनंदनगर येथील घटना. आनंदनगर येथे एका बावीस वर्षीय तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की आज दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आनंदनगर भाग दोन होटगी रोड सोलापूर येथे राहत्या घरी छताच्या सिलिंग फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केली. आदिल अबिद शेख वयवर्ष बावीस, राहणार आनंदनगर भाग दोन होटगी रोड सोलापूर असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. त्यास नातेवाईकांनी खाली उतरवून याबाबत पोलिसांना अधिक माहिती दिली असता घटनास्थळी विजापूर नाका पोलीस ठाण्याचे police head constable N C Sangle हे दाखल झाले व बेशुद्ध अवस्थेत त्यास सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले असता उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या तरुणाने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.